नमस्कार, मी मनीषा जयप्रकाश. आपण पाहत आहात LOKSANDESH NEWS. पाहूया आजच्या सविस्तर घडामोडी.
माननीय शुभम गुप्ता आयुक्त यांच्या मार्गदर्शनाखाली सांगली मिरज आणि कुपवाड महापालिका क्षेत्रात संभाव्य पूर परिस्थिती हाताळण्यासाठी काही महिन्यापासून नियोजन करण्यात आलेलं आहे आणि त्यानुसार पूर ज्या भागात येणार आहे त्या भागात पुराचं पाणी शिरणार तसं त्या भागातील नागरिकांचं स्थलांतर करून त्यांना निवारा केंद्रात सोय करणे हा त्यातला एक भाग होता आणि त्याचबरोबर त्यांना सोयीसुविधा उपलब्ध करून देण्यात येणार आहे. त्याचे काटेकोर नियोजन करण्यात आलेलं आहे आणि त्यासाठी नोडल अधिकारी यांची नियुक्ती देखील करण्यात आली आहे. सांगली मिरज पूर भागातील नागरिकांचं स्थलांतर करण्यात आलेलं होतं. Suryavanshi plot, Inamdar plot, Arwade plot, Patwardhan plot, Govardhan plot, Sainath Nagar, Magarmachh colony, Karnar road, Jagdamba colony, Pant line, Kakanagar इत्यादी ठिकाणी पूरबाधित नागरिकांचे सांगलीमधील स्थलांतर शाळा नंबर तीन आणि सतरा तसेच तेवीसमध्ये करण्यात आलेलं आहे आणि यामध्ये चारशे एक्क्याऐंशी कुटुंब दोन हजार चोवीस लोक स्थलांतरित झालेली आहेत. त्यापैकी निवारा केंद्रामध्ये पंचावन्न कुटुंब आणि दोनशे बावीस लोकसंख्या झाली आहे. अन्य ठिकाणी चारशे सव्वीस कुटुंब आठशे वीस लोकसंख्या स्थलांतरित झालेली आहे. जनावरांच्या बाबतीत नव्याण्णव जनावरं सांगलीमधील मिरज येथील दोनशे अठ्ठेचाळीस सुरक्षित ठिकाणी स्थलांतर करण्यात आली आहेत. आज शाळा नंबर तीन आणि सतरामध्ये भारतीय सेना वतीनं पूरबाधित क्षेत्रातील नागरिकांना आरोग्य शिबिर आयोजित करण्यात आलं. मेजर डॉक्टर विनय यांनी रुग्णांची तपासणी केली. मनपा आरोग्य विभागाकडील डॉक्टर वैभव पाटील आणि वैद्यकीय अधिकारी उपस्थित होते. सर्दी, खोकला, किरकोळ आजाराचे साठपेक्षा जास्त रुग्णांनी औषध उपचार या ठिकाणी घेतले आहेत. नागरिकांची सोय या ठिकाणी चांगली झाली होती, त्याबद्दल नागरिकांनी समाधान व्यक्त केलं आहे.